नमस्कार मित्रांनो, मी swatitorsekar eshapruthviमध्ये तुमचं स्वागत करते. कसं झालेलं आहे की त्या ऑपरेशन सिंदूर नंतर तोल गेलेला आहे तो काँग्रेस पक्षाचा. म्हणजे पाकिस्तानचा गेलाय की नाही ते गेलं तेल लावत, पण पाकिस्तानवर हल्ला झाला हे बघून ह्यांनाच जेवढा घाबरटपणा सुटलेला आहे, अंगाला घाम सुटलाय, थरकाप झालेला आहे. ब्रह्मण्यम अब्रह्मण्यम, पाकिस्तानवर हल्ला केला, त्यांना कळवलं नाही, गुन्हा केला तुम्ही, गुन्हा, दहशतवाद्यांवरती हल्ले करता आणि त्याच्या आधी सांगता, नुसतं युद्ध, गुन्हा केलाय गुन्हा. ह्याच्यावरती मी एक व्हिडिओ केला. पण हे असं बोलणारे जे राहुल गांधी आहेत, एका मागून एक एका मागून एक तुम्ही जर का इश्यूज बघत गेला तर ह्या काँग्रेस पक्षाला आता देशाची काही उरली आहे का नाही अशी शंका यावी. म्हणजे पाकिस्तानमध्ये लोक जे बोलतात आणि पाकिस्तानचे धार्जिणे लोक जे बोलतात ती भूमिका आज काँग्रेस पक्ष देशामध्ये मांडताना आपण बघितलं. आणि हे आज नाहीये, हे गेली कितीतरी वर्ष युपीएचं सरकार आल्यापासून आम्ही तर त्या काळामध्ये म्हणायचो की हा देश आता I S I चालवतोय. I S I चालवत नसता तर लेफ्ट आमचे पुरोहित यांना कोणी अटक करू शकलं असतं, साध्वी प्रज्ञाला अटक करू शकलं असतं. काय प्रकारचे अत्याचार झाले. ऐन दिवाळीच्या अडीच हजार वर्ष ज्या पूजेची तयारी पूजा केली जाते मठामध्ये शंकराचार्यांच्या, ती पूजा अर्धवट सोडून शंकराचार्यांना अटक करण्यात आली. हे सगळे कुठला अजेंडा होता हा काही लोकांकडून लपलेला नाहीये. आणि एका मागून एक, एका मागून एक, एका मागून एक पराभव होत असून सुद्धा ज्यांना अजून अक्कल येत नाही त्यांना आता सोडून चालले त्यांचे साथीदार. अगदी सुरुवातीच्या काळामध्ये कपिल सिब्बल बाहेर पडले. सिब्बलांचं एक ठीक आहे, सिब्बलांचं आणि या लोकांचं पटलं नाही, त्यांनी त्यांच्या मते भाजपचा विरोध सोडलेला नाहीये, पण सिब्बल बाजूला झाले, त्यांच्यावर बाजूला होण्याची पाळी आली, हे लक्षात घ्या. गुलाम नबी आझादांचं तुम्हाला तेच सांगता येईल काय झालेलं होतं. अगदी लोकसभेमध्ये सुद्धा त्यांची स्तुती मोदींनी केलेली होती, आपल्याला आठवतंय. आणि त्याचा जो जळफळाट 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 झाला, किती नंबर जनपथमध्ये तीळपापड अंगाचा, अक्षरशः तीळपापड झाला. एक काश्मीरी नेता आपला आणि तो आपल्या विरोधात बोलतो. अरे काश्मीरसाठी आम्ही किती जोडे घासले, तुमची पाय धरले, म्हणजे त्या जनपदवाल्यांनी, तरी देखील तुम्ही आमच्यावरच उलटलात.
ही व्यथा होती. आता असं एक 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 करत अनेक जण ह्या थोबाडीत, कधी या थोबाडीत, शिकवण आहे ना, एका थोबाडीत खायची मग दुसऱ्या थोबाडीत. म्हणजे पाकिस्ताननी पण तसंच करायला पाहिजे, एकदा इथे दहशतवादी हल्ला करायचा, एकदा इथे करायचा, आपण फक्त गाल पुढे करायचा. गाल पुढे करणं एवढीच ह्यांची धोरणं होती. अशा लोकांना आता शशी थरूर आपल्या पक्षामध्ये नकोसे झालेले आहेत. नकोसे का झाले ते आपण या व्हिडिओच्या शेवटी बघू. फार काय मोठी गोष्ट नाहीये, लक्षात घ्या तुम्ही, पण झोमणारी नक्कीच आहे. हे शशी थरूर जे आहेत ते गेले काही महिने एका विशिष्ट प्रकारे मोदींच्या धोरणाचा पाठपुरावा करताना तुम्ही बघितले असतील. त्यांनी मोदींचं व्हॅक्सिन मैत्री इनिशिएटिव्ह असा एक ते लेखामध्ये त्यांच्या मेन्शन केलेलं होतं. मार्च दोन हजार पंचवीसचा एक लेख आहे आणि त्याच्यामध्ये त्यांनी सांगितलेलं होतं की अशा प्रकारे अविकसित जे देश आहेत किंवा विकसनशील देश आहेत ज्यांच्याकडे तेव्हा व्हॅक्सिन नव्हतं आणि इतकी प्रचंड घबराट होती जनतेमध्ये, आपल्याला कोणी वाली नाही, त्राता नाही, अशी जी एक परिस्थिती होती, त्या लोकांना तुम्ही व्हॅक्सिन पाठवलं आणि त्याची खूप मोठी किंमत. तुम्ही ज्या वेळेला आजारी असता, शेवटचे क्षण मोजत असाल, संकटात असाल, तेव्हा जो हात मदतीचा पुढे करतो ना तो माणूस विसरू शकत नाही. तेव्हा ते जे एक प्रकारचं मोठं गुडविल मोदींनी तयार केलं त्याची स्तुती शशी थरूर यांनी केली होती. चालत नाही, लक्षात घ्या, मोदींची स्तुती कुठूनही करायची नाही, कारण मोदी हा मौत का सौदागर असतो यांच्यासाठी. त्यामुळे त्यांच्या लेखी व्हॅक्सिन मैत्री इनिशिएटिव्ह वगैरे सगळं शून्य आहे, त्याला काही अर्थ नाही. मोदी हा महाचोर, तो चौकीदार चोर आहे, आठवते ना, चौकीदार चोर आहे म्हणत होते हे लोक. मोदींची रशिया युक्रेन युती ह्याची सुद्धा स्तुती आपण शशी थरूर यांच्याकडून ऐकली, ती देखील मार्च महिन्यामध्येच ऐकली. मार्च महिन्यामध्ये शशी थरूर यांनी मोदींचं कौतुक केलं, रशिया आणि युक्रेन दोघांपासून समान अंतर ठेवलं आणि कुठेही देशाचं अहित होणार नाही याच्याकडे लक्ष दिलं. सर्व प्रकारचे दबाव येत होते, बायडेन सरकारने किती आपल्यावर प्रेशर टाकलं माहितीये, फार अगदी त्या निज्जर प्रकरणापासून कमरेखालचे वार केले, पण मोदी हल्ले नाहीत, कारण त्यांना माहिती होतं की यांच्या नादापायी यांना युद्ध करायचं म्हणून भारताची अर्थव्यवस्था फरफटत न्यायला मोदी तयार नाही झाले. त्यांनी स्वस्तात मिळणारं रशियाचं तेल घेतलं आणि ते तिथेच थांबले नाहीत, आणखी तेल घेऊन जास्तीचं त्याची प्रक्रिया करून यांनाच विकले. तर या सगळ्याचं कौतुक नाही करायचं तर काय करायचं मित्रांनो, पण ते काँग्रेसला पटत नाही ना, कारण त्यांच्या दृष्टीने भारतामध्ये जे काही ॲसेट आहेत ते सगळे ॲसेट त्यांनी तिथे त्या डीप स्टेटच्या पायावरती वाहिलेले आहेत आणि ते जो करत नाही तो मोदी हा त्यांचा सर्वात मोठा शत्रू आहे. आणि मग मोदींची स्तुती करणारे शशी थरूर हे मोदींपेक्षाही मोठे शत्रू आज झालेले आहेत. ही जी अवस्था आहे रायसीना डायलॉगमध्ये, रायसीना डायलॉगला आता फार मोठं महत्व प्रस्थापित झालेलं आहे. तिथे अनेक देशांचे प्रतिनिधी तर येतातच, पण प्रमुख सुद्धा येतात, परराष्ट्र मंत्री येतात, आपले विचार मांडत असतात आणि तिथे भाषण करताना थरूर यांनी या सगळ्याचा उल्लेख केला. ह्याचा काय जळफळाट झाला असेल तुम्ही कल्पना करू शकता, कारण स्तुती नाही सहन होत. स्तुती का मौत का सौदागर आहे ना, तर ते स्तुती त्याची कोणी करायची नाही. त्यांनी शशी थरूरनी फेब्रुवारी मार्चच्या दरम्यान आपण ब्रिटनशी जो फ्री ट्रेड अग्रीमेंट केला त्याचं सुद्धा कौतुक केलेलं होतं. मी हे सगळं का सांगते आहे की शशी थरूर एक प्रकारे मोदींचं समर्थन करतायत असं एक प्रतिमा तयार कर झाली. आणि मला तुम्ही सांगा की जर का एखादं काम चांगलं केलं असेल मोदींनी आणि ते तुम्ही प्रामाणिकपणे जर का ते मान्य केलं तर प्रॉब्लेम कुठे आहे? तुम्हाला विरोधी पक्ष म्हणून मोदींचे जे काही दोष आहेत ते तुम्हाला दोष काढता येत नाहीयेत, कारण ते दोष काढायचे झाले तर तुमचे दोष आणखी मोठे होऊन ठळक होऊन समाजापुढे पसरणार, ते तुम्हाला नकोय. तुम्हाला मोदी जे चांगलं काम करतायत त्याच्यावर टीका करायची, कारण तुम्हाला मुळात भारताचं हितच नकोय. जो कोणी भारताचं हित करतोय तो तुमचा विरोधक असतो आणि म्हणून तुम्ही त्याच्यावरती टीका करता, पण थरूर टीका करत नाही. ही तुमची व्यथा होती, ही व्यथा होती. आणि अगदी थरूर यांचं कौतुक करायला पाहिजे की त्यांनी पहलगाम हल्ल्यानंतर सुद्धा मोदी सरकारचं कौतुक केलं आणि कुठलाही स्वाभिमानी राष्ट्र अशा प्रकारचे हल्ले सहन करणार नाही अशा शब्दात त्यांनी मोदी सरकारला पाठिंबा दिलेला आपण बघितला. ह्याच्यानंतर आता आपल्याला माहिती आहे की त्यांनी त्याची तुलना हमासच्या अटॅकशी केली. सात ऑक्टोबरला इस्रायल ज्या अवस्थेत होता त्या मानसिक अवस्थेमध्ये भारत होता पहलगाम हल्ल्यानंतर, आणि म्हणून we should we too should see the present crisis through and then demand accountability from the government असं त्यांनी म्हटलं. त्याचं कारण ते होतं. आणि ही अकाउंटेबिलिटी जी आहे ती आपण जो सिंदूर अटॅक केला त्याच्यामधून सिद्ध झाली आणि त्याचंही शशी थरूर यांनी कौतुक केलं. तर ह्या सगळ्याला जो एक किनार आहे, ती किनार महत्वाची आहे आणि ती किनार अशी सांगितली जाते. आणि मला वाटतं शशी थरूरना सोडलेला नाहीये. शशी थरूरना काँग्रेस आणि त्यांचे समर्थक यांनी वेगवेगळ्या पद्धतीने नाडलेलं आहे, वेगवेगळ्या पद्धतीने. उदाहरणार्थ रवींदर कपूर म्हणून कोण आहेत, त्यांनी थरूरना तुम्ही तर काय फुल टाइम स्पोक्स पर्सन झालाय, सरकारचे अधिकृत प्रवक्ता असल्यासारखे सांगताय, तुम्ही काँग्रेस मध्ये आहात असं वाटत नाही असं सांगितलं. त्याच्यानंतर प्रभात रंजन कोण आहेत, त्यांनी त्यांना अपॉलॉजिस्ट म्हणजे काय, तर तुम्ही भाजपची क्षमा मागताय, क्षमा मागताय, क्षमा याचना करताय अशा शब्दामध्ये त्यांना ऐकवलं. कोणी त्यांना ऐकवलं की तुम्हाला सरकारच्या सगळ्या ज्या पाकिस्तान विरुद्धच्या ज्या कृती आहेत त्याच सगळ्या तुम्हाला कशा आवडतात, कारण तुम्हाला भाजपकडून स्तुती हवी आहे, त्यांची वाखाणणी हवी आहे, पाठीवर थाप घ्यायची म्हणून तुम्ही हे सगळं करताय. अशा पद्धतीने अनेक गोष्टी, म्हणजे एक हिंदू राष्ट्र जो अजेंडा आहे भाजपचा तोही थरूरना आवडायला लागलाय असे सुद्धा आरोप काही जणांनी केले. त्या त्या आरोपात मी जात नाही. एक सगळ्यात मोठी कॉन्ट्रोव्हर्सी झाली, तिचा मात्र उल्लेख जरूर केला पाहिजे. काँग्रेसच्या एका वरिष्ठ नेत्यांनी पुडी सोडली म्हणतात ना की आता ते तुमचे माध्यम जे आहेत म्हणजे मेन स्ट्रीम मीडिया जो आहे त्यांच्या दृष्टीने सूत्र सांगतात ना बातमी, ती सूत्रांनी सांगितलेल्या बातमीनुसार हे शशी थरूर म्हणे राहुल गांधींना भेटले आणि त्यांना सांगितलं की केरळच्या निवडणुकीच्या मध्ये माझं नाव तुम्ही मुख्यमंत्री म्हणून प्रोजेक्ट करा, आणि त्याला राहुल गांधींनी नकार दिल्यामुळे हे बिथरलेले आहेत आणि हे बाहेर येऊन अशी वक्तव्य करत सुटलेले आहेत. अशा पद्धतीचं एक पुडी सोडली गेली आणि मग त्याची पण एक कॉन्ट्रोव्हर्सी झाली. गंमत अशी आहे की आजच्या घडीला मोदी सरकारनी पहलगाम हल्ला, त्याच्यानंतर आपण केलेलं ऑपरेशन सिंदूर या संदर्भाने संपूर्ण जगभरामध्ये शिष्टमंडळ पाठवायचं ठरवलेलं आहे आणि मग त्या शिष्टमंडळामध्ये सर्व पक्षाचे प्रतिनिधित्व असावं अशा दृष्टिकोनातून एक कमिटी बनवली. काँग्रेसने आपल्यातर्फे काही नावं दिली, परंतु भाजपने त्याच्याकडे दुर्लक्ष केलं आणि त्याच्यामध्ये त्यांनी शशी थरूरचा समावेश करून घेतला. तर ह्याचं पण पक्षाला वैषम्य आहे. आम्ही जी सांगितलं, आता तुम्ही सांगा हा तुमचा सदस्य नाही म्हणून, मग मोदी सरकार बघेल काय करायचं ते, तर तेही करता येत नाहीये. तेव्हा ही ठुसठुसते जास्त. कारण काय, तर अशा ह्या शिष्टमंडळामधून वेगवेगळ्या देशांमध्ये जायचं आणि सरकारचं जे व्हर्शन आहे ते व्हर्शन खोडून काढणारा माणूस परदेशात पाठवायचा हा प्लॅन होता.
म्हणजे तिथे सुद्धा एकमुखाने मोदी सरकारचं समर्थन होता कामा नये याची काळजी घेण्याचं काम राहुल गांधी करत होते. कारण काय, तर पाकिस्तान खुश नाही हो. पाकिस्तानच्या पेकाटात बसल्यामुळे ते केकाटतायत, त्याचं दुःख ह्यांना इकडे का होतंय की ह्यांचेही अवयव काही तिकडे जोडले गेले, त्यामुळे तो अवयव दुखावला गेला की इकडचा ह्या अवयवाला सुद्धा सूज आल्यासारखी बोंबलत सुटलेले आहेत. कल्पना नाहीये कशा प्रकारे जोडणी झाली आपल्याला माहिती नाहीये. हळूहळू गोष्टी बाहेर येतात बघा. आता त्या सगळ्या वावड्या कशा उठलेल्या आहेत की सगळी काय न्यूज म्हणे पाकिस्तानची नव्हती, त्यात थोडी अमेरिकेची पण होती. आणि ती अमेरिकेची कशासाठी आहे, तर ती कुठे कोणाकोणावरती टाकण्यासाठी म्हणून त्यांनी तिथे दडवून ठेवलेली होती. आता ह्या वावड्या असतील नसतील आपल्याला माहिती नाही, पण असा जेव्हा क्रायसिसचा प्रसंग येतो तेव्हा हे सगळं बाहेर येतं. मग ती जोडणी कशी आहे ते आपल्याला तेव्हा कळतं. आता ह्यांची जोडणी कशी आहे ती हळूहळू येईल. शशी थरूर यांनी जर का जाऊन त्यांना खरोखरच सांगितलं असेल की केरळमध्ये मला मुख्यमंत्री पदाचा उमेदवार म्हणून प्रोजेक्ट करा, तर त्यात चूक काय आहे? इतकी वर्ष तुम्ही त्यांना सिनियर नेता मानलात, तुम्ही केंद्रात त्यांना मंत्री म्हणून वावरू दिलं आणि तुम्ही त्यांची स्तुती करत होतात. आज थरूर तुम्हाला चुकीचे वाटायला लागले आणि तुम्हाला त्यांना मुख्यमंत्री म्हणून मात्र प्रोजेक्ट करायचा नाहीये. तर ते राहुल गांधी आणि शशी थरूर यांचं वैयक्तिक काय भांडण आहे, ते विकोपाला गेले की नाही ह्याच्याशी मला कर्तव्य नाही. मला त्याच्यामध्ये बातमी दिसते आणि मित्रांनो ती बातमी ही आहे की केरळमध्ये लेफ्ट फ्रंट गव्हर्नमेंटचा नामुष्कीनी पराभव होणार आहे, नामुष्की येणार आहे, गळ्यामध्ये पडणार आहे. ही ती खरी बातमी आहे. तेव्हा केरळमधली लाल आघाडी संपुष्टात आलेली आहे. प्रश्न एवढाच आहे की ती जी संधी उपलब्ध होईल ती संधी काँग्रेस हातात घेणार का भाजप हातात घेणार हा प्रश्न आहे. भाजपला जर का करिश्मॅटिक नेता जर का केरळमध्ये मिळाला तर त्यांची आजची मतांची टक्केवारी जर का व्यवस्थित सुधारली तर जागा सुद्धा मिळू शकतील, ही खरी बातमी आहे. आणि हा सगळा जो थैथयाट चाललेला आहे तो कशासाठी लक्षात घ्या. केरळ सारखं राज्य भाजपच्या हातात गेलं तर, किंवा मतदारांनी अशा प्रकारे सीट्स दिल्या की यांचं राज्य होऊ नये यांची मदत घेतल्याशिवाय, असं काही झालं तर, तसं झालं तर ह्यांचे हात बंधनात अडकतात. आणि केरळ सोडायचं नाहीये, कारण केरळ हे महाद्वार आहे.
अनेक प्रकारचे गुन्हे युपीएने जे केले त्या युपीएच्या गुन्ह्यांचं महाद्वार ते त्या केरळ, गॉड्स ओन कंट्री नाही आता उरलेला, तो गॉड्स ओन कंट्री नाही उरलेला, क्राईम्स ओन कंट्री झालेला आहे. आणि ती सगळी जी घाण आहे ती उपसायची असेल तर राज्य हातात घ्यावं लागेल. तेव्हा थरूर यांना विरोध कशासाठी आहे याचा विचार करा. तो काय थरूर हे व्यक्ती म्हणून किंवा मोदींना सपोर्ट करतात ही ठुसठूस नाहीये. ठुसठूस ही आहे की केरळचा हातातोंडाशी आलेला घास हा माणूस हिरावून घेऊ शकतो. हिरावून घेऊ शकतो तर त्याला करा ना लीडर. तो आहे तुमच्या सोबत राहायला तयार होता, तेही करायचं नाही. तिथे तुम्हाला जी हुजूर लोक पाहिजे आहेत आणि हेही करायचं नाहीये. दोन्ही गोष्टी होत नसतात, पण राजकारण शिकतील ते. आता आहे किती काय बावन्न पंचावन्न किती वर्ष झाली माहिती नाही, शिकतील हळूहळू. भारतामध्ये कसं आहे, ऐंशी पंच्याऐंशी वर्षापर्यंत सुद्धा माणूस राजकारण, तीस वर्ष भरपूर वेळ आहे, डोंट वरी. पण बातमी लक्षात ठेवा, केरळमध्ये लाल आघाडीचा नामुष्कीनी पराभव होतोय, ही ती खरी बातमी आहे. व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल अशी आशा करते. तुम्हाला आवडला असेल तर लिंक शेअर करा, व्हिडिओला लाईक करा, चॅनेलला सबस्क्राईब करा आणि तुमचं सहकार्य माझ्यासोबत कायम राहू द्या. नमस्कार.